नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही टायटल बघितलेलेच असेल, अत्यंत किचन जे स्वयंपाकघर आहे त्याबद्दल आपण महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत. बघा, घरात जे आहे प्रत्येकाच्या स्वयंपाकघर असतात, स्वयंपाकघरात ज्या महत्त्वपूर्ण गोष्टी असतात त्या कधीच संपता कामा नये असं शास्त्रानुसार सांगितलेलं आहे. त्याच आपण कोणत्या आहेत व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात पहिलं आहे मीठ. बघा, जेव्हा समुद्र मंथन झालं तेव्हा माता लक्ष्मीचं रूप मिठाला मिठाला मानण्यात आलेलं आहे. कारण मीठ जे आहे ते समुद्रातून निघते, त्याच्यामुळे माता लक्ष्मीचं रूप मानतात. त्यामुळे मीठ सगळ्या जशी चव आपल्या भाजीची वाढवत असते त्याच पद्धतीने वास्तुदोषानुसार वास्तुशास्त्रानुसार खूप महत्त्वपूर्ण मिठाला मानण्यात आलेलं आहे. तर दुसरी दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे हळद. अत्यंत विष्णुदेवाला प्रिय असणारी हळद, तिचं आपल्या जेवणासाठीच उपयोग नाही तर अनेक असे गोष्टी आहेत की ज्यामध्ये त्याचा सगळ्यात मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. बघा, जेजुरी जे आहे जेजुरीला हळद उधळण्यात येते, कारण हळदीचं खूप मोठं महत्त्व जे आहे शास्त्रानुसार सांगण्यात आलेलं आहे. लग्न समारंभ असो, कोणताही शुभ काम जेव्हा असते तेव्हा हळदीचा उपयोग करण्यात येतो. त्याच पद्धतीने ते स्वयंपाकातसुद्धा त्याचा जे चव वाढवते व सुवासिक भाजीला जे वास येते ते हळदीमुळेच येते. त्यामुळे हळदीचं खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व मानण्यात आलेलं आहे शास्त्रानुसार. तर बघा, जेव्हा आपण आपल्या कपाळाला सुद्धा हळद लावतो, कारण ते जे आहे आपलं चिंतन आपलं मन स्थिर राहावं म्हणून हळदीचा टिळा लावण्यात येते. शास्त्रानुसार सांगितल्याप्रमाणे हळदीचं आपल्या स्वयंपाकघरात खूप मोठं स्थान आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या घरातली हळद कधीही संपण्याच्या आधीच ती घेऊन यायची आहे. दुसरी दुसरी महत्त्वपूर्ण जी गोष्ट आहे ती म्हणजे गव्हाचं पीठ. बघा, आपण सगळे महाराष्ट्रात राहतो, त्यामुळे पोळी भाजी सगळेच खात असतात, त्यामुळे पिठाला तेवढंच महत्त्व शास्त्रानुसार देण्यात आलेलं आहे. करता जर आपल्या घरातलं पीठ लवकर संपलं आणि आपल्याकडे ते नसलं तर करता पुरुषांना अडचणी येतात. त्यामुळे घरात जे आहे मीठ आपले सॉरी पीठ जे आहे ते कधी संपू द्यायचं नाही आहे. त्यामुळे आपल्याला संपण्याच्या आधीच गव्हाचं पीठ जे आहे ते घेऊन यायचं असतं. त्याच पद्धतीने तिसरं तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरातली लवंग. लवंग बघा, लक्ष्मीचं रूप मानण्यात आलेलं आहे. कोणतंही उपाय करायचे असले तर लवंग जे आहे त्याचे वेगवेगळे उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी सांगण्यात आलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला तुमच्या घरातली लवंग कधीही संपू द्यायची नाही. संपण्याच्या आधी तुम्ही जास्त नाही पण सात आठ लवंग तरी तुमच्या घरात असणं खूप महत्त्वपूर्ण वास्तुशास्त्रानुसार मानण्यात आलेलं आहे. तसेच तुम्हाला घरातले तांदूळ बघा, तांदूळ जे असतात तर तांदूळाला खूप महत्त्व शास्त्रानुसार मानण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामधले तांदूळ कधीही संपू द्यायचे नाहीत. ते खूप जे आहे वास्तुदोष निर्माण करत असतात. कारण तांदूळ जे आहेत तांदूळ शुक्र शुक्रला लागून आलेला आहे. त्यामुळे शुक्र बघा आपल्या घरातले धन संपत्ती सगळं वाढवत असतं. खूप छान पद्धतीने शुक्र जे आहे ते आपल्यासोबत जोडलेला असतो. त्यामुळे तुम्हाला घरातला तांदूळ कधीही संपू द्यायचा नाही आहे. कारण तांदूळ हा फक्त आपल्या खाण्यातच आपण वापरत नाही तर तो अनेक शुभ कार्यामध्ये वापरण्यात आलेला आहे. तांदूळाला खूप मोठं शास्त्रानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. बघा तांदूळ जे आहे तो आपण प्रत्येक पूजेमध्ये वापरण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने तांदूळ जे आहे तो आपण जेव्हा कोणतीही पूजा मांडत असतो तर त्याच्या आधी आपण कलश मांडायच्या आधी तांदूळ ठेवतात आणि नंतर कलश मांडला जातो. त्यामुळे शास्त्रानुसार तांदूळाला खूप चांगल्या पद्धतीचं महत्त्व देण्यात आलेलं आहे. बघा त्यामुळे आपल्याला तांदूळ कधीच आपल्या घरातला संपू द्यायचा नाही. तसेच आपल्याला अत्यंत महत्त्वपूर्ण म्हणजे तेल, घरातलं जे तेल आहे ते कधी संपू द्यायचं नाही. बघा तेल जे असतो आपण जे म्हणतात की ते तेल जे असतं ते शनिवारीसुद्धा आणत नाहीत, कारण आपण तेल जे आहे ते शनिदेवाला अर्पण करत असतो. त्यामुळे तुम्हाला तेल शनिवारी आणायचं सुद्धा नाही आणि घरात संपण्याच्या आधीच तुम्हाला तेल आणून ठेवायचं असतं. कारण तेल स्वयंपाकघरात महत्त्वपूर्ण तर आहेच, कारण त्याच्याशिवाय आपण कोणती भाजीच करू शकत नाही. पण वास्तुशास्त्रानुसार तेलाला खूप चांगल्या पद्धतीने महत्त्व देण्यात आलेलं आहे. त्यामुळे तेल घरातलं कधीही संपू देऊ नका. तेलाला जे आहे ते शनिदेवाचा म्हणजे शनी जर आपल्या घरातलं तेल संपत असेल तर शनिदेवाचं जे आहे शनी वाढतो असं म्हणण्यात आलेलं आहे वास्तुशास्त्रानुसार. त्यामुळे तुम्हाला तेल जे आहे ते संपू द्यायचं नाही आहे. ते संपण्याच्या आधीच तुम्हाला या सगळ्या गोष्टी तुमच्या घरात आधीच आणून ठेवायच्या आहेत. आता ज्या बाया ऑफिसला जातात किंवा त्यांचं स्वयंपाकासाठी दुसऱ्या बाया ठेवलेल्या असतात तर सतत तुम्हाला चेक करत राहायचं आहे की तुमच्या घरातली ह्या यापैकी एखादी गोष्ट संपली तर नाही आहे. जर संपली असेल तर तुम्हाला ते संपण्याच्या आधीच आणून ठेवायचे आहेत. त्यामुळे तुम्हाला कोणताही वास्तुदेव दोष लागणार नाही व तुमच्या घराची प्रगती होण्यासाठी महत्त्वपूर्ण मानले जाते. तर जर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. एक कमेंट नक्की करून सांगा. परत भेटूया अशा छोट्या.